अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन कालपासून सुरू झाल्यानंतर आज दुसऱ्या दिवशी उर्वरित नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी झाला. महाराष्ट्रातल्या बहुतांश सगळ्याच खासदारांनी आज शपथ घेतली.
लोकसभा अधिवेशनाच्या आज दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्याही उर्वरित खासदारांनी लोकसभा सदस्यपदाची शपथ घेतली. नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी, शोभा बच्छाव, स्मिता वाघ, अनुप धोत्रे, बळवंत वानखेडे, अमर काळे, श्यामकुमार बर्वे, प्रशांत पडोळे, डॉक्टर नामदेव किरसान, प्रतिभा धानोरकर, संजय देशमुख, नागेश आष्टीकर पाटील, वसंतराव चव्हाण, संजय जाधव, कल्याण काळे, संदीपान भुमरे, भास्कर भगरे, राजाभाऊ वाजे, डॉक्टर हेमंत सावरा, त्याचप्रमाणे बाळ्यामामा म्हात्रे, श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, रवींद्र वायकर, संजय दीना पाटील, वर्षा गायकवाड यांचा शपथविधी झाला. अनिल देसाई, अरविंद सावंत, सुनील तटकरे, श्रीरंग बारणे, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, निलेश लंके, भाऊसाहेब वाकचौरे, बजरंग सोनावणे, ओमराजे निंबाळकर, डॉक्टर शिवाजी काळगे, प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, विशाल पाटील, उदयनराजे भोसले, नारायण राणे आणि शाहू महाराज छत्रपती, धैर्यशील माने यांनी देखील आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.